नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila Gs Centerमध्ये मी दीपक सर आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओपासून एक टेस्ट सिरीज आपण त्या ठिकाणी सुरुवात केली होती. विज्ञान या विषयासंदर्भात महत्त्वाचे MCQ त्या ठिकाणी आपण पाहत होतो. त्यामध्ये डॉक्टर होमी जहांगीर भाभा व तसेच बाल उत्तुंग तेज, बालवैज्ञानिक परीक्षा व इतर सर्व स्पर्धा परीक्षा, रेल्वे, पोलीस तसेच MPSC स्पर्धा परीक्षा या सर्वांसाठीच महत्त्वाचे MCQ त्या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्याबद्दल आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे प्रश्न इयत्ता नववीच्या पुस्तकमधील आहेत. या ठिकाणी आपणास थोडक्यात माहिती देतो की तक्षशिला क्लासेस या ठिकाणी हा आमचा क्लास आहे. त्या ठिकाणी इयत्ता 5वी ते 10वी इयत्तासाठी विज्ञान, गणित, इंग्रजीसाठी प्रवेश सुरू आहेत. ज्यांना इच्छुक आहात त्यांनी वरील नंबरशी संपर्क साधू शकताय. ठीक आहे, चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी असे प्रतिपादन केले आहे की प्रत्येक पदार्थ हा अविभाज्य अशा अत्यंत लहान कणांनी बनलेला असतो? ओके, बघा याचा ऑप्शन्स आहेत 1 ऋषी कणाद, 2 चाणक्य, 3 पाणिनी आणि 4 रुदरफोर्ड. ओके, याचं योग्य उत्तर असणार आहे महर्षी कणाद. हे याचं योग्य उत्तर त्या ठिकाणी आहे वा. ओके, ऋषी कणाद. बघा थोडक्यात महत्त्वाची माहिती सांगतो. यात 6वं शतक जे होतं त्या 6व्या शतकामध्ये महर्षी कणाद त्या ठिकाणी भारतामध्ये आले आणि भारतामध्ये त्यांनी काय केलेलं आहे तर पदार्थ हे सगळ्यात लहान कणांनी बनलेलं असतं आणि त्याचं त्यांनी नावही दिलं होतं. त्याचं नाव त्यांनी दिलं होतं परमाणू. ओके, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अल्पाकण म्हणजेच धनप्रभारित टिंबटिंब हे अणुकेंद्रक होय. कुणाचं धनप्रभारित अणुकेंद्रक आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत 1 निऑन, दुसरा आहे अर्गॉन, तिसरा आहे हेलियम आणि चौथा आहे क्रिप्टॉन. यामध्ये योग्य उत्तर असणार आहे हेलियम. ओके, हेलियमच्या बाबतीत थोडक्यात आणि एक माहिती सांगतो. हेलियम बघा, हेलियम हा याचा अणुअंक असतो 2, हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत 2, इलेक्ट्रॉन्स पण 2 आहेत, हे त्या ठिकाणी लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. आर्गॉनच्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेऊया. आर्गॉन जे आहे त्या आर्गॉनमध्ये बघा, आर्गॉनचा ॲटॉमिक नंबर असतो 18, हे आपण लक्षात ठेवा त्या ठिकाणी. निऑनचा ॲटॉमिक नंबर त्या ठिकाणी आहे 10, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकताय. ओके, चला तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आपल्या या ठिकाणी आहे, जेम्स चॅडविक यांनी कशाचा शोध लावलेला आहे? एक ऑप्शन आहेत, 1 प्रोटॉन, ऑप्शन 2 न्यूट्रॉन, 3 इलेक्ट्रॉन आणि चौथा आहे यापैकी नाही. ओके, तर याचं योग्य उत्तर आहे न्यूट्रॉन. न्यूट्रॉन याचा जो शोध आहे जेम्स चॅडविक यांनी लावला होता. फार महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याच वेळा हा प्रश्न पत्रिकेमध्ये तुम्हाला दिसेल. यामध्ये न्यूट्रॉन जो आहे अणूच्या केंद्रकामध्ये असणारं प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे दोन घटक असतात. ओके, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोन घटक असतात. त्यापैकी न्यूट्रॉन याचा शोध चॅडविक यांनी लावला आहे, तर प्रोटॉन याचा शोध कोण लावला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रोटॉनचा शोध लावलेला आहे रुदरफोर्ड. ओके, याचं एक लक्षात ठेवा त्या ठिकाणी रुदरफोर्ड. ठीक आहे, त्यानंतर बघा इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनचा शोध कोण लावला बरं? इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे जे जे थॉम्सन. ओके, इलेक्ट्रॉनचा शोध लावला आहे जे जे थॉम्सन.
या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. म्हणजे हे तीन शास्त्रज्ञ आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. ओके, पुढचा प्रश्न आहे, अणुमधील संख्येला टिंबटिंब अणुअंक असं म्हणलं जातं. मग अणुअंक त्यालाच आपण ॲटॉमिक नंबर असं म्हणतो आणि त्याला आपण झेड या अक्षरानं दाखवतो बघा, हे एक लक्षात ठेवा. मग कशाला ऑप्शन आहेत, एक प्रोटॉन, दोन आहे इलेक्ट्रॉन, तीन आहे न्यूट्रॉन आणि चार आहे झेनॉन. यापैकी आपलं योग्य उत्तर असणार आहे प्रोटॉन, हे लक्षात ठेवा. प्रोटॉन यालाच आपण अणुअंक असं म्हणतो आणि या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अणुअंक म्हणजेच काय, त्यामध्ये असणाऱ्या प्रोटॉनची संख्या आणि प्रोटॉन जेवढे आहेत तेवढेच त्यांच्यामध्ये असतात इलेक्ट्रॉन्स, हेही लक्षात त्या ठिकाणी ठेवा. म्हणजे जेवढे प्रोटॉन आहेत तेवढेच इलेक्ट्रॉन आणि तेच तेवढेच काय असतात त्याचा तो अणुअंक असतो, हेही आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न, मूलद्रव्याचे अणुवस्तुमान काढताना फक्त अणूच्या टिंबटिंब व टिंबटिंबची बेरीज केली जाते. ओके, म्हणजे इथं आपल्याला विचारलं आहे अणुवस्तुमानांक म्हणजे काय. ओके, चला अणुवस्तुमानांक याला आपण ए या अक्षराने दाखवतो, हे लक्षात ठेवा. आणि कशाची बेरीज असते, तर अणुचं वस्तुमान हे त्याच्या केंद्रकामध्ये एकवटलेलं असतं, हे एक गोष्ट लक्षात त्या ठिकाणी ठेवा. मग केंद्रकामध्ये काय असतं त्यावरूनच आपल्या प्रश्नाचं उत्तर येतं. केंद्रकामध्ये काय असतं, मगाशी सांगितल्याप्रकारे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असते. मग कशाची बेरीज असणार आहे, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची बेरीज असते, हे लक्षात ठेवा. मग याचं योग्य उत्तर काय असणार आहे, दुसरं प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, हे याचं योग्य उत्तर आहे. ओके, हे लक्षात ठेवा त्या ठिकाणी. यावरून आपण न्यूट्रॉनची संख्या देखील काढू शकतो. ओके, न्यूट्रॉनची संख्या कशी काढणार बरं, एन बरोबर काय येणार, ए वजा पी येणार, ए वजा पी त्या ठिकाणी येणार, हे एक लक्षात ठेवा. म्हणजे काय, ॲटॉमिक मासमधनं प्रोटॉन त्या ठिकाणी वजा केलं तर न्यूट्रॉनची संख्या देखील आपल्याला मिळू शकते. सहावा प्रश्न आहे, अणुवस्तुमान हा टिंबटिंब या चिन्हाने दर्शवला जातो. हा मगाशीच प्रश्न मी तुम्हाला सांगितला, याचं उत्तर अणुवस्तुमानाला आपण ए या अक्षराने त्या ठिकाणी दाखवलं जातं. तर झेडला आपण कशाने दाखवतो, तर ॲटॉमिक नंबर यांना आपण दाखवतो. ओके, लक्षात ठेवा, ॲटॉमिक नंबरला झेडनं दाखवतोय, त्यालाच आपण अणुअंक असं देखील म्हणलं जातं. ओके, हे दोन्ही प्रश्न त्या ठिकाणी लक्षात ठेवा. यू आणि एफ हे त्या ठिकाणी याचं आन्सर नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रकीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी कोणत्या युरेनियमचा उपयोग होतो? फार महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे बघा. केंद्रकीय विखंडन त्याला आपण न्यूक्लिअर फिजन असं इंग्लिशमध्ये म्हणलं जातं आणि याचा न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये जास्त करून उपयोग होतो. मग युरेनियमचा कुठला नेमकं वापरला जातं, तर याच्यामध्ये आहे बघा, याचं ऑप्शन्स आहेत त्या ठिकाणी युरेनियम 237, युरेनियम 235, युरेनियम 325, युरेनियम 352. यापैकी योग्य उत्तर असणार आहे 235, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जरा युरेनियमची आपण त्या ठिकाणी माहिती घेऊया. युरेनियम जे आहे एक रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट आहे, त्याचा अणुअंक जो असतो तो 92 आहे आणि त्याचं अणुवस्तुमानांक आहे तो 235 आहे. याचं एक समस्थानिक असतं, ते एक लक्षात ठेवा, युरेनियम 92 आणि 236 हे त्याचं समस्थानिक आहे, हे लक्षात ठेवा. समस्थानिक म्हणजे काय असतं, तर समस्थानिक म्हणजे अणुअंक काय असतं, समान असतं, अणुअंक समान असतं लक्षात ठेवा, परंतु अणुवस्तुमानांक काय असतो, वेगळा असतो, हे लक्षात ठेवा. आठवा प्रश्न बघा, गॉयटर या थायरॉइड ग्रंथीला एका आजारावरील उपचारामध्ये कोणतं आयोडीन वापरलं जातं असा या ठिकाणी प्रश्न आहे. याचा ऑप्शन आहे 311, 113, 137 आणि 131. ओके, हा इम्पॉर्टंट प्रश्न बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेमध्ये रिपीट झालेला दिसतोय. बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे 131. हे याचं योग्य उत्तर त्या ठिकाणी आहे. ओके, 131, आयोडीन 131 हे एक मूलद्रव्य त्या ठिकाणी याचा आयसोटोप आहे, लक्षात ठेवा. आयसोटोप्स म्हणजेच काय, समस्थानिक आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मॅग्नेशियम अणुवस्तुमानांक किती असतं? मॅग्नेशियमचा अणुवस्तुमानांक किती आहे? हा असा सिंपल प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. मग या ठिकाणी मॅग्नेशियमचा अणुवस्तुमानांक किती आहे, पहिला आपण त्याचं अणुअंक किती असतो हे जरासं पाहूया. अणुअंक त्याचा आहे 12 आणि मग अणुवस्तुमानांक किती असतं, तर अणुवस्तुमानांक त्या ठिकाणी काय आहे बघा 24. जास्त करून अणुवस्तुमानांक हे त्याच्या अणुअंकाच्या दुप्पट असतं, हे लक्षात त्या ठिकाणी ठेवा. जर त्या ठिकाणी अणुवस्तुमानांक थोडंसं वेगळं आलं असेल तर त्याच्या असणाऱ्या न्यूट्रॉनच्या संख्येमुळं असतं, हे लक्षात त्या ठिकाणी ठेवायचं आहे. ओके, मग याचं उत्तर काय असणार आहे तर 24 हे त्या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे IUPACचे विस्तारित रूप काय आहे? ओके, लॉंग फॉर्म सांगितलेला आहे IUPACचा. मग याचं options International Union of Pure and Applied Chemistry हे पहिलं जे उत्तर आहे, पहिला ऑप्शन जे आहे तेच त्याचं काय आहे उत्तर आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. ओके, बघा International Union of Pure and Applied Chemistry हे याचं उत्तर आहे. IUPAC एक अशी एक संस्था आहे, त्या ठिकाणी काय केलं जातं तर केमिस्ट्रीच्या बाबतीत जे काय नवीन मूलद्रव्ये शोधले जाऊ शकतात वगैरे त्याचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलं जातं. हे एक त्या ठिकाणी थोडक्यात माहिती तुम्ही लक्षात ठेवू शकताय. ओके, पुढचा प्रश्न आहे विधान बघा, हे तर जरासं कॉम्प्लिकेटेड प्रश्न तयार केला आहे. बघा, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञानं पेशीचा शोध लावला, ब आहे, पण या पेशी मृत होत्या, क आहे, रॉबर्ट हुकनं 1665मध्ये याचा शोध लावला होता. असे तीन त्या ठिकाणी विधान दिले आहेत. मग यावरून काय सांगितलं बघा, वरील विधानांपैकी चुकीचं नसलेलं विधान कोणतं आहे? चुकीचं नसलेलं विधान कोणतं आहे? याचं बघा फार जम्बलिंग करणारा प्रश्न. यामध्ये याचं उत्तर काय असणार आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. अ, ब आणि क हे त्या ठिकाणी उत्तर त्याचं असणार आहे. चुकीचं नसलेलं विधान म्हणजे सगळेच उत्तरं बरोबर आहेत. ओके, सगळेच विधानं बरोबर आहेत. म्हणजे काय बरं, रॉबर्ट हुक यांना पेशीचा शोध लावला, it's okay, बरोबर आहे. पण या पेशी कशा होत्या, मृत होत्या, बरोबर आहे. रॉबर्ट हुकनं 1665मध्ये याचा शोध लावला, बरोबर आहे. आणि अजून एक प्रश्न या ठिकाणी काय विचारला जाऊ शकतो तर कोणत्या झाडाच्या पेशी त्यानं पाहिल्या होत्या? त्याचं उत्तर आहे बुचाचं झाड. ओके, बुच ट्री. ओके, लक्षात ठेवा, कॉर्क ट्री असंही त्याला म्हणलं जातं. चला पुढचा प्रश्न पाहूया.
12वा प्रश्न आहे, सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणी लावला? म्हणजे मायक्रोस्कोपचा शोध कोणी लावलेला आहे? Options Anton van Leeuwenhoek, Robert Hooke, Galileo आणि जॉन हॅलेस्की. याचं योग्य उत्तर आहे अँटॉन व्हॅन लुवेनहोक. हे याचं योग्य उत्तर आहे, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. यावरनं अनेक आपण त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. जीवाणूंचा जनक, father of bacteria, okay, bacteria याचा जनक कोण आहे? लक्षात ठेवा, याचा जनक कोण आहे? अँटॉन व्हॅन लुवेनहोक. कारण सगळ्यात पहिला जे जीवाणू आहे त्याचा अभ्यास या अँटॉन व्हॅन लुवेनहोकनं केला होता, हे एक लक्षात ठेवा. आणि कोणता सूक्ष्मदर्शक शोधला त्यानं ते पण लक्षात ठेवा, कंपाऊंड मायक्रोस्कोप याचा शोध लावला, म्हणजे संयुक्त सूक्ष्मदर्शीचा शोध त्या ठिकाणी त्यानं लावलेला दिसतो. पुढचा प्रश्न, पेशीचं आकारमान मोजण्याचं एकक कोणतं आहे? बघा, पेशीचं जे आकारमान असतं, व्हॉल्यूम, सेल्स व्हॉल्यूम, हे मोजण्याचं एकक कोणतं आहे? ऑप्शन्स हायब्रोमीटर, दुसरा आहे मायक्रोमीटर, तिसरा आहे नॅनोमीटर, चौथा आहे डायोमीटर. याचं योग्य उत्तर असणार आहे मायक्रोमीटर. हे याचं योग्य उत्तर आहे. एम एममध्ये मोजलं जातं, हे लक्षात ठेवा त्या ठिकाणी. ओके, बघा, सर्वात मोठी पेशी कोणती? फार इम्पॉर्टंट क्वेश्चन. सर्वात मोठी पेशी कोणती आहे? ऑप्शन्स कोंबडीचं अंड, दुसरा आहे शामृगाचं अंड, तिसरा आहे सापाचं अंड, चौथा आहे बदकाचं अंड. यापैकी योग्य उत्तर आपलं असणार आहे शहामृगाचे अंडे, ऑस्ट्रिच. ओके, शहामृगाचं अंड जे आहे हे सगळ्यात मोठी पेशी आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायला पाहिजे. यावर अनेक प्रश्न विचारतो. सगळ्यात लांब पेशी कोणती? चेतापेशी ही सगळ्यात लांब पेशी आहे. याची जी लांबी आहे ती 1 मीटरपेक्षा जास्त असू शकते. ओके, हे एक आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे 15वा, 1 A बरोबर डॉट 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 UM असं म्हणलेलं आहे, मायक्रोमीटर. ओके, मग आता 1 AM म्हणजे काय? तर 1 A म्हणजेच ॲमस्ट्रॉंग असं त्याला म्हणलं जातं. मग 1 ॲमस्ट्रॉंग म्हणजेच काय बरं? तर याचं योग्य उत्तर त्या ठिकाणी काय आहे बघा, योग्य उत्तर आहे 1 नंबर. ओके, 10 मायक्रोमीटर त्याला आपण त्या ठिकाणी म्हणतो आहे. याचं योग्य उत्तर अशा प्रकारे आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे ही दुसरा व्हिडिओ या सिरीजमधला मी अपलोड करत आहे. या प्रकारे काही कमेंट्स तुम्हाला असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी करू शकताय. कुठल्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर त्या ठिकाणी निश्चितपणे कमेंटमध्ये करू शकताय. असे अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर क्लिक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.